टप्प्याच्या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान सुरू आहे. मंत्री Girish Mahajan भाऊ, लोकमतमध्ये आपलं स्वागत. आज चौथ्या टप्प्याचं मतदान आहे. खरं तर एका बाजूला स्मिताताई आहेत तर दुसऱ्या बाजूला रक्षा खडसे. कसा प्रतिसाद वाटतो?
नाही, अतिशय चांगला उत्साह मतदारांमध्ये आणि मोठा प्रतिसाद. मागच्या वेळी आम्ही विक्रमी मत आमच्याकडे होते, 4.5 4.75 लाख मतांनी तिकडची जागा होती जळगाव लोकसभा मतदारसंघातली. रावेरची जागा आहे, 3.5 3.75 लाख मतांनी निवडून आलेलो होतो. मला वाटतं तो विक्रम याही वेळेला मोडला जाईल आणि मोठ्या मत 4 लाखाच्या वर दोन्ही जागा या ठिकाणी पुन्हा निवडून येतील.
भाऊ, खरं तर उन्हाची तीव्रता मोठी आहे. दुसरा आणि तिसरा जर टप्पा बघितला तर मतदारांची संख्या कमी झालेली आहे. आता यंदा काय वाटतं, म्हणजे आपला जो मताधिक्य आहे तो वाढेल?
मला वाटतं आजचं जे मतदान होईल त्याची टक्केवारी निश्चित सगळ्या ठिकाणी वाढणार आहे. कालही खूप ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे उन्हाची तीव्रता कमी होती. त्याचा फायदा मला वाटतं आजही होईल. आज सुद्धा मतदार मोठ्या संख्येमध्ये आपण बघतो सकाळपासून इथं असं मी पहिल्यांदा बघतोय की सकाळी इतक्या लाईनी लागलेल्या आहेत, इतक्या रांगा लागलेल्या आहेत. मतदारांमध्ये उत्साह आहे आणि आज निश्चित ही टक्केवारी वाढेल.
राज्यातली जी निवडणुकीची म्हणजे लोकसंख्येची लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत, 45 आकडाचा जो म्हटलेला आहे तो पार होऊ शकतो?
निश्चित होऊ शकेल. आम्हाला तर अपेक्षा आहे 42 पास व्हाव्या, 42 43 संख्या पार व्हावी. 2-3 जागा कमी जास्त होतील, पण मला वाटतं 41 42 आम्ही निश्चित त्या ठिकाणी पार करू.
राऊत म्हणताय मात्र तुम्ही फक्त स्वप्न बघा.
राऊतांना म्हणा 4 जूनला निकाल लागल्यावर भेटा.
आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर रावेर मतदारसंघामध्ये नाथाभाऊ जे आहेत ते परत आता शिवसेनेत येत आहे आणि राष्ट्रवादीवर ते खरं तर विधान परिषदेवर आहे, मात्र रक्षा खडसेंचा ते प्रचार करताना दिसत आहे. परत ते परत भाजपमय होणार आहेत.
नाही, मला त्यांच्याबद्दल काही माहिती नाही. आता ते काही सांगताना रिटायरमेंट घेणार, इकडे राहणार तिकडे, माझ्या त्यांना शुभेच्छा.
एक शेवटचा प्रश्न भाऊ, मतदान जो आहे ते कमी प्रमाणात होत आहे, मतदारांना काय आवाहन कराल उन्हाच्या तीव्रतेचं किंवा
नाही, मतदारांनी मोठ्या संख्येत मतदान करावं, कारण हा लोकशाहीचा एक मोठा उत्सव आहे. जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला हा देश, सर्वात मोठा देश, आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याला देशाला या ठिकाणी कोण नेतृत्व दिले 5 वर्षासाठी ठरवायचं आहे. आणि त्यासाठी मी सर्वांना आवाहन करेल की आपण सर्वांनी मतदान करावं, कुणीही मतदानापासून वंचित राहू नये. खरं म्हणजे आता तर सुट्ट्यावर लोक निघून जात आहेत, कुठे उन्हाची तीव्रता बघून येत नाही. मला वाटतं सकाळी लवकर आलात तरी चालेल, संध्याकाळी आलात तरी चालेल, पण सर्वांनी मतदान हे केलंच पाहिजे.
विरोधकांना काय सल्ला? खरं तर मतदान जे आहे ते मोठ्या प्रमाणात करावं आणि राऊत यांना विशेष संदेश होता का 4 तारखेला तुम्ही या आणि निकाल बघा. राज्यात जो 45 प्लसचा आकडा आहे तो भाजपच्या वतीनं विश्वास व्यक्त केला जातोय की आम्ही तो पार करू. मी किरण नाईक, lokmat.comसाठी जामनेर, जळगाव.